सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाइव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. वळसंग ग्रामपंचायतीची ऐतिहासिक ग्रामसभा पार पाडली. कर सवलत योजनेस एकमताने मंजुरी. माजी सरपंच ठरले गावातील पहिले लाभार्थी. नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण. वळसंग, तालुका जत. वळसंग ग्रामपंचायतीत आज भरलेल्या ऐतिहासिक ग्रामसभेत गावाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण ठराव मंजूर करण्यात आले. शासनाने जाहीर केलेल्या निवासी मालमत्ता कर सवलत योजनेला ग्रामस्थांनी सर्वानुमते मंजुरी देत ग्रामपंचायतीच्या महसूल व्यवस्थापनाला बळकटी मिळाली आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रामपंचायत स्वच्छता, पाणीपुरवठा, आरोग्य सुविधा, पर्यावरण संवर्धन, डिजिटल सेवा आणि नागरिक सहभाग अशा विविध क्षेत्रात सातत्यपूर्ण काम करीत आहे. मात्र कर वसुली अपेक्षित प्रमाणात न झाल्याने ग्रामपंचायतीच्या महसूल नियोजनात अडचणी निर्माण होत होत्या. या पार्श्वभूमीवर शासनाच्या कर सवलत योजनेचा अवलंब महत्त्वाचे असल्याचे सभेत नमूद करण्यात आले. ग्रामपंचायत अधिकारी श्री पैगंबर नदाफ यांनी 13 नोव्हेंबर 2025 रोजी शासनाने जाहीर केलेल्या निर्णयाची माहिती ग्रामसभेत सविस्तर मांडली. या योजनेनुसार 31 डिसेंबर 2025 पूर्वी थकबाकीसह कराची रक्कम एक रकमी भरल्यास खातेदारांना 50% सवलत मिळणार आहे. ही योजना ऐच्छिक असल्याने तिच्या अंमलबजावणीसाठी ग्रामसभेची मंजुरी आवश्यक होती. चर्चेनंतर ग्रामस्थांनी सर्वानुमते ठराव मंजूर केला. या योजनेचा पहिला लाभ घेण्याचा सन्मान माजी सरपंच श्री सदाशिव अर्जुन कांबळे यांना मिळाला. ग्रामसभेच्या उपस्थितीत त्यांनी आपली थकबाकी भरून आदर्श करदाते म्हणून पुढाकार घेतल्याने सभागृहात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. त्यांच्या या पावलामुळे अन्य नागरिकांनाही कर भरण्यास प्रोत्साहन मिळाल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. कर वसुली वाढल्यास पंचायत प्रशासन मजबूत होऊन मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात अधिक गुणांकन मिळण्यास मदत होईल, असे सभेत एकमताने मत व्यक्त करण्यात आले. दरम्यान ग्रामपंचायतीने सर्व नागरिकांना 31 डिसेंबर 2025 पूर्वी करभाकी भरून सवलतीचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे. यासाठी ग्रामपंचायत कार्यालयात QR कोडद्वारे डिजिटल भरणा सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच ज्या कुटुंबांचे आयुष्यमान भारत कार्ड अद्याप तयार झालेले नाही, त्यांनी तातडीने उपकेंद्र किंवा ग्रामपंचायतीशी संपर्क साधावा, असेही सांगण्यात आले. शासनाचे मेरी पंचायत, पंचायत निर्णय आणि ग्रामसंवाद ॲप्स डाउनलोड करून विविध योजना व उपक्रमांची माहिती मिळवण्याचे आवाहन ग्रामपंचायतीतर्फे करण्यात आले. वळसंग ग्रामसभेतील या निर्णयामुळे गावाच्या महसूल वाढीस गती मिळून विकास प्रक्रियेला चालना मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
टॉयलेट बांधण्यासाठी अर्ज करा म्हणून त्यांना सांगू.
बरोबर.
आणि त्यानंतर कारवाईचे ऍक्शन आपण पुढे घेऊ.
ज्यांच्या टॉयलेट नाही तुम्ही टॉयलेटमध्ये बनवून घ्यायचे.
सर, आता पंचायत राज अभियानाअंतर्गत तुम्ही शेताला जोडणारे जे काही पाणंद रस्ते आणि पाणंद रस्त्याची वगैरे व्यवस्था केला, परंतु वळसंगमध्ये आपलं वळसंग ते अचकनाळी जो काही रोड आहे त्या ठिकाणी कुठल्याही पवनचक्कीचा कंपनी वगैरे त्या ठिकाणी नाही. तो अनादी काळापासून त्या रोडची कधीच व्यवस्था होत नाही. तर माझं एक असं मत आहे की ग्रामपंचायतमार्फत दरवर्षी त्याचं म्हणजे झाडा जे रस्त्याच्या बाजूला जे काही झाडं वगैरे आहेत तरी ते थोडीशी बाजूला वगैरे केलं तर जे येणाऱ्या जाणारे जे काही शेतकरी आहेत त्यांची चांगली व्यवस्था होईल आणि वाहतूक करण्यासाठी चांगलं त्यांना फायदा होईल सर. कारण बाकीच्या वेळी पण आता पवनचक्कीचे जे काही रोड आहेत, पाणंद रस्ता जोडण्यासाठी पवनचक्की जे काही कंपन्या आहेत त्या कंपन्या करत असतात त्यांच्या स्वखर्चानं, परंतु एक असा रोड आहे तो जत आपलं वळसंग अचकनळी रोड आहे, त्या रोडला काही नाही.
नंदी रस्ता ना?
नाही नाही नाही,
अचकनळी इकडेच आहे.
लाल
लाल टेका जो काही रोड
लाल टेका.
का नाही, तिथून तो रस्ता.
आहे तिथं भरपूर झाडे आहेत, मग त्यामुळे जे काही शेतकऱ्यांना ते अजिबात
नुसतं झाडं काढलं तर बी हे होईल.
होत होत येत नाही.
तिथलं जे काही रास आहे ते रास पण आणता येत नाही, कडबा आणता येत नाही, कुठलीही वस्तू आणताच येत नाही, सहसा ट्रॅक्टर घेऊन जाता येत नाही, अशी व्यवस्था आहे तिथं.
अण्णासाहेब, त्या रस्त्यात जरा स्वच्छता करा बघायला
मग तिथं काय करणार शेतकरी, कसं जाणार तिथं?
जेसीबी ना एक दोन तास जेसीबी लावून तेवढं झाडं तेवढं स्वच्छता
हा, एक तासात
ते काय लय नाही, थोडा आहे. दरवर्षी जर केलं तर चांगलं होईल ते.
दोन दोन रस्त्याची अडचण आहे.
चालतंय चालतंय.
दोन दोन रस्त्याची अडचण आहे, दोन रस्ते.
वळसंग अचकनाळी रोड.
आता ते लय दिवस झालं पेंडिंग पडलेलं आहे.
ते रस्ता बघू आपण, जाऊया, जाऊन तिथं व्हिजिट करू आणि काय करता येईल तिथले काटे झाडं काढून वगैरे बघू.
आता सहसा तिथं कार गाडी पण जात नाही अशी व्यवस्था आहे तिथं, ट्रॅक्टरही जात नाही तिथं.
तुम्ही एकदा जाऊन या ना, काय होते ते करा तेवढं.
करूया आपण, तुमचं सूचना घेतलेली आहे,
दोन्ही साईडने झाडं काढलं की विषय संपतो.
हा, दोन्ही साईडचे झाडे जर काढले तर ये जा तर करता येईल.
करूया आपण या उपक्रम आपण.
नाही, ते काढताना पण तक्रार येत नाही ना?
नाही.
काढताना बऱ्याच ठिकाणी आहे असं
तक्रार कोण करणार?
काय सगळ्यांना गरजच आहे रोड.
म्हणजे हां, ते
सगळ्यांना गरज.
रस्ता सगळ्यांना गरजेचा आहे.
होणे.
रस्ता आहे ना ते. तक्रार कशाला?
जे काय कॅन्डिडेट्स आहेत, जे लाभार्थी आहेत, त्यांचं सर्वांचं आयुष्यमान भारत कार्ड काढण्याबाबत आपण सर्वांनी पण एकमेकाला आपल्या शेजारी कोण राहिले का, गावात कोण राहिले का, वार्डामध्ये कोण राहिले का, पण सर्वसामान्य गोरगरीब राहिलेले आहेत त्यांची यादी पण आमच्या आशात आहे, त्यांना सहकार्य करा. ते आपल्याला आयुष्यमान भारत कार्ड काढून देतील, घरी येऊन देतील. ग्रामपंचायतीमध्ये पण आपण दररोज आयुष्यमान भारत कार्ड काढायचं दररोज चालू आहे, तर त्या ठिकाणी येऊन जर ग्रामपंचायतीमध्ये काढलं तरी पण चालतंय. तसंच ग्रामपंचायतची जी काय माहिती आहे, या ॲप्लिकेशन लॉन्च केलेले आहेत, मेरी पंचायत, ग्रामसंवाद आणि ह्या ॲप्लिकेशनवरती आपण ग्रामपंचायतीला काय तुम्हाला नवीन काय उपाययोजना आहेत, ग्रामपंचायतीने काय योजना आणलेल्या आहेत, त्या सर्व त्या ॲप्लिकेशनवरती तुम्हाला मिळतील. तसेच आपण तक्रार पेटी पण ठेवलेली आहे ग्रामपंचायत.
जनशक्ती लाइव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.